इचलकरंजी वस्त्रनगरीत सहर्ष स्वागत. इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मान्य श्री नामदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते राष्ट्रवादी भवन उद्घाटन व भव्य कार्यकर्ता मेळावा दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. कार्यस्थळ राष्ट्रवादी भवन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय, राजाराम स्टेडियम, इचलकरंजी.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रदीर्घ काळापासून सुरू असलेला संघर्ष, साध्या यंत्रमाग व सत्तावीस एच पीवरील वीज दर सवलतीबाबतचा निर्णय आज मुंबईमध्ये कॅबिनेट सुरू असताना इचलकरंजीचे आमचे नेते आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनी साध्या यंत्रमागधारकासाठी एक रुपयाची सवलत व साडे सत्तावीस एच पीवरील यंत्रमागधारकासाठी पंच्याहत्तर पैशाची सवलत आज झालेल्या कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतली. त्याबद्दल आम्ही इचलकरंजीतले सर्व यंत्रमागधारक, कारखानदार व ताराराणी पक्ष, ताराराणी पक्षाचे आवाडे समर्थक कार्यकर्ते, महाराष्ट्र शासनाचं मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आणि आमच्या इचलकरंजीचे आमदार ज्यांनी ह्या प्रश्न अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या गावाचा प्रश्न सोडवल्याबद्दल परत एकदा मी त्यांना शुभेच्छाही देतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो.
इचलकरंजीचे विकासाभिमुख आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनी वेळोवेळी विधानसभेमध्ये महाराष्ट्रातल्या यंत्रमाग उद्योगाचा प्रश्न उपस्थित केला होता. त्याला पाठबळ देणं गरजेचं आहे, त्याला मदत करणं गरजेचं आहे, असे प्रश्न उपस्थित केल्यानंतर महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी एक अभ्यास समिती याबद्दल नेमली. त्या अभ्यास समितीनं महाराष्ट्रामध्ये यंत्रमाग उद्योगाचा अभ्यास करून काही महिन्यापूर्वी सरकार दरबारी त्याचा अहवाल सादर केला. त्या अहवालातील काही मुद्दे बजेटमध्ये मंजूर झाले, पण महत्त्वाचा जो मुद्दा आमच्यासाठी होता, सत्तावीस एच पी खालील यंत्रमागांना एक रुपयाची अतिरिक्त वीज सवलत आणि सत्तावीस एच पीच्या वरच्या यंत्रमाग धारकांना पंच्याहत्तर पैशाची अतिरिक्त वीज सवलत, याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये झालेला आहे. त्याचा आम्हा सर्व तमाम यंत्रमागधारकांना आनंद आहे. आम्ही या निर्णयाबद्दल महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर अजितदादा असतील, आणखी एक उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि ज्यांनी हे निर्णय करण्यासाठी अभ्यासपूर्ण अहवालामध्ये सरकारकडे अहवाल सादर केला ते आपल्या इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. या निर्णयामुळं जवळपास इचलकरंजीमध्ये जे सत्तावीस एच पीच्या वरचे यंत्रमाग ग्राहक आहेत ग्राहक आहेत त्यांची जवळपास आठ कोटी युनिट महिन्याला विजेचा वापर होतो, त्यांना सहा कोटीचं त्यामध्ये सूट मिळणार आहे. त्याचबरोबर जे सत्तावीस एच पीच्या खालचे यंत्रमाग धारक आहे त्यांचे विजेचा वापर जवळपास अडीच कोटी युनिट आहे, तर त्यांना अडीच कोटीची सवलत या वीज सवलतीमुळे मिळणार आहे. असं जवळपास साडेआठ कोटी रुपये इचलकरंजीला या निर्णयामुळे सवलत मिळणार आहे आणि याचं सर्व श्रेय प्रकाश अण्णांना आहे. त्यांचं आम्ही तमाम इचलकरंजीच्या वतीने, इचलकरंजीच्या यंत्रमाग धारकांच्या वतीने आभार मानतोय.